श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. नाशिक शहराला पाणीपुरवठा करणारं गंगापूर धरण शहाऐंशी टक्के भरलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते दिंडोरी इथं प्रारंभ. पुणे नाशिक मार्गावर आठ पदरी उन्नत उड्डाणपुलाला केंद्र सरकारची मान्यता. राज्य शासन सिन्नर इथं तीनशे एकर क्षेत्रावर लॉजिस्टिक पार्क उभारणार आणि शेतकऱ्यांना पीक विम्याचे थकीत आठशे त्रेपन्न कोटी रुपये एकतीस ऑगस्टपूर्वी मिळणार. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर संजय पाठक.
नाशिक जिल्ह्यात मान्सून वेळेत दाखल झाला असला तरी जुलै महिन्याच्या उत्तरार्धात पावसाने ओढ दिली होती, त्यामुळे चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र ऑगस्ट महिन्याच्या प्रारंभी सलग चार दिवस पावसानं जोरदार हजेरी लावली. त्र्यंबकेश्वर, सुरगाणा, पेठ, इगतपुरी, दिंडोरी आणि कळवण येथे तर अतिवृष्टी झाली. नाशिक जिल्ह्यातील सर्वच धरण समूहात साठा वाढल्यानं मोठ्या प्रमाणात विसर्ग करावा लागला. गंगापूर, दारणा, पालखेड, ओझरखेड आणि नांदूर मध्यमेश्वर या धरणातून विसर्ग करण्यात आला. नाशिक जिल्ह्यातील चोवीस धरणांमध्ये सध्या सरासरी बासष्ट टक्के इतका साठा झाला आहे. सहा छोटी धरणे शंभर टक्के भरली असून सात धरणांमध्ये ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त साठा आहे. नाशिक शहराला पाणी पुरवठा करणारे गंगापूर धरण शहाऐंशी टक्के भरल्यानं नाशिककरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे. याशिवाय पालखेड धरण समूहात सहासष्ट टक्के, दारणा धरण समूहात शहाऐंशी टक्के आणि गिरणा धरण समूहात त्र्याहत्तर टक्के इतका साठा झाला आहे. या पावसामुळे गोदावरी नदीला यंदाच्या हंगामातील पहिला पूर आला. पावसाने चांगली हजेरी लावल्यानं खरीपाच्या रखडलेल्या पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. यापूर्वी पावसाने ओढ दिल्यामुळे जिल्ह्यात ऐंशी टक्के पेरण्या झाल्या होत्या, ते आता शंभर टक्के झाले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांमुळे राजकीय हालचालींना वेग आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं राज्यात जनसन्मान यात्रा काढण्यात येत आहे. या यात्रेचा शुभारंभ नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात झाला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, सुनील तटकरे, छगन भुजबळ यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. महिला सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना राबवण्यात आली आहे. त्या अंतर्गत महिलांच्या खात्यावर सतरा ऑगस्टपर्यंत मदतीचे तीन हजार रुपये जमा होतील असं सांगून त्यांनी शेतकऱ्यांना वीजबिल माफी दिल्याची माहिती यावेळी दिली. नाशिक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन होतं, त्यामुळे कांदा निर्यात बंदी हटवावी यासाठी केंद्र शासनाकडे मागणी केल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. नाशिक जिल्ह्यातील देवळा, चांदवड, सिन्नर अशा विविध तालुक्यातून ही जनसन्मान यात्रा काढण्यात आली. केंद्र शासनाच्या वतीनं एकूण पन्नास हजार सहाशे पंचावन्न कोटी रुपयांच्या आठ महत्त्वाच्या राष्ट्रीय हायस्पीड कॉरिडॉरला मान्यता दिली आहे. यात पुणे नाशिक मार्गावर आठ पदरी उन्नत उड्डाणपूल देखील बांधण्यात येणार आहे. पुण्याजवळील नाशिक फाटा ते खेड या दरम्यान तीस किलोमीटरचा उड्डाणपूल बांधण्यात येणार आहे. तसेच समांतर मार्गही करण्यात येणार आहे. त्यामुळे पुणे आणि नाशिकची औद्योगिक वाहतूक वेगाने होण्यास मदत होणार आहे.
राज्य शासनाने नवे लॉजिस्टिक धोरण नुकते जाहीर केले आहे. यात नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथे तीस एकर क्षेत्रावर लॉजिस्टिक पार्क बांधण्यात येणार आहे. समृद्धी महामार्गाजवळ हे लॉजिस्टिक पार्क बांधण्यात येणार असून त्यामुळे औद्योगिक मालवाहतुकीला गती मिळणार आहे. देशातील दुर्गम भागातील नागरिकांना आरोग्य आणि अन्य बाबतीत सक्षम करण्यासाठी नीती आयोगाच्या वतीनं आकांक्षित योजना राबवण्यात येत आहे. त्यासाठी नाशिक जिल्ह्यातून सुरगाणा या आदिवासी तालुक्याची निवड करण्यात आली आहे. या तालुक्यात सहा निदेशकांवर काम केले जात आहे. गरोदर मातांची नोंदणी करणे, गरोदर मातांच्या ताणतणावाची तपासणी, कुपोषण मुक्ती, बचत गटांना मदत अशा प्रकारचे काम सध्या केले जात आहे. या योजनेसाठी तालुक्यात चौदाशे सत्तर गरोदर मातांची नोंदणी करण्यात आली असून अडुसष्ट हजार नागरिकांची मधुमेह चाचणी करण्यात आली आहे. तालुक्यातील आठशे ऐंशी नागरिकांना मृद आरोग्य कार्ड देण्यात आलं आहे, तर अठराशे तीस बचत गटांना आर्थिक मदत देण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे थकीत आठशे त्रेपन्न कोटी रुपये एकतीस ऑगस्ट पूर्वी मिळणार आहेत. पीक विम्यासाठी पाच लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. मात्र गेल्या वर्षीची नुकसान भरपाई मिळत नसल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली होती. या संदर्भात मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री धनंजय मुंडे, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे तसंच अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांनी विमा कंपनीला तातडीने नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्याचे आदेश दिले आहेत. आकाशवाणीकरता संजय पाठक, नाशिक.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.